विशेष करून तरुण पोर कुचरवाट्यावर बसतात आता वाटूरला किती कुचरवाट्या आहेत काही काही नाही मला माहीत नाही पण कुचरवाट्यावर बसता आणि व्हॉट्सअपला काय म्हणतात काय येतं व्हॉट्सअपला काय लपडे आहे व्हॉट्सअप आहे फेसबुक आहे इंटरनेट आहे इंस्टाग्राम आहे एवढा धुमाख आहे तुम्ही इतकंही काही टाकलं तुम्ही सगळ्या टी व्हीवर चांगली बाकी येत नाही आता मी एवढी बडबड केली एक दीड तास हे काही नाही येणार मग कुचर वाट्यावरच्या माणसानं जर काही टाकलं आणि थोडं वाकडं तिकडे टाकलं नागमोडी की लगेच पेपरला येतं लगेच टीव्हीला येतं मी सांगितलं की कुत्र्या माणसानं जावलं त्याची बातमी होत नाही पण ज्याने व्हिडिओ पाठवला त्याचं नाव माहीत नाही ती बातमी खरी एका खोटीवर कोणी तपासत नाही कुचर वाट्यावर बसल्या बसल्या ती काय लिहिते की आमच्या गावातले नऊ दहा जण आहेत ना आमदाराच्या दामणीला बांधलेले आमदाराच्या दावणीला बांधलेले आहेत तुमच्या गावात वाटरगिलचं पाणी आणलं तुमच्या गावात पाण्याची टाकी आणली तुमच्या गावात सिमेंट रोड आणला तुमच्या गावात चार पाच सभामंडप आणले तुमच्या गावात लाडक्या बहिणीचे पगार चालू केल्या तुमच्या गावात संजय निराधारच्या पगारा चालू केल्या तुमच्या गावात श्रावण बाळ योजनेच्या पगारा चालू केल्या तुमच्या गावामध्ये राष्ट्र जे काही ज्येष्ठ नागरिक आहेत हे फटक्यावर मामाय जाता इथं कलेक्टरला पेन्शन होतं तहसीलदाराला पेन्शन होतं आमदाराला पेन्शन होतं कलेक्टरला पेन्शन होतं मंत्र्याला पेन्शन होतं मुख्यमंत्र्याला पेन्शन होतं सगळ्याला पेन्शन होतं शेतकऱ्यांना आता तुम्हाला मोदीजींनी अटल पेन्शन योजना आणली ज्याचं वय पासष्ट वर्षापेक्षा जास्त आहे अशांचं मानधन पगार चालू केलेले आहेत आणि कोणाला करायचे असेल तर करू शकता पण कुचरवाट्यावरच काय टाकतो की हे नऊ दहा लोक भाजपच्या आमदाराच्या धावणीला बांधलेले मग तालुक्यावर काय लिहतात की हे लोक देवेंद्र फडणवीसांचे अंधभक्त आहेत हे नरेंद्र मोदीजींचे अंधभक्त आहेत कोण लिहितं कुचार वाट्यावरचे कात्य कात्यक कात्याचीच बातमी होती पाहिजे काय लिहतं ते मोदीजींनी काय दिलं दे देवेंद्र फडणवीसांनी काय दिलं आमदारांनी काय केलं अरे तुझ्या गावात जे आलं ना ते बाबनराव मलिकरने गेलं पंचवीस वर्षा दुसऱ्याने काळ्याची डब्बी दिली नाही कोणत्या पक्षाला असू द्या आणि कोणत्याही पक्षाच्या नेत्याला माझा आव्हान गावातल्या कोणत्याही सरपंचाला जिल्हा परिषद सदस्याला पंचायत समितीच्या सदस्याला तुम्ही कोणत्याही पक्षाकडे ना तुमच्या आणि कार्याची डबी आणून दाखवा नाही तर छेंडूक आमची झेंडू आमची आणून दाखवा डोक्याला लावायला नाही आणू शकत तुम्ही कशाचे पक्ष कशाला धरून टाकलात पक्ष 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 काय आहे जो पक्ष आपल्याला हे सगळं देतो तो आपला पक्ष <ride> काय जटालू पक्षी येतो आपल्या तालुक्यात जटालू पक्षी आहेत काय पक्षी आहेत काय आणलं काय दिलं काही करणार त्याला विचारा या मारुतीच्या पराभावर आणि सांगा की आम्ही हे आणतो गावाला आम्ही ते आणतो ते करत ते म्हणजे अमोक अमोक नळग्याचा रोड उकरून काढा आणि त्याच्या बातम्या लावा अमुक अमुख कोणावर खल करायचं रोड उकरून काढा आमचा काय संबंध नाही ते कोणी माझ्या नातेवाईक नाही होतेदार गोतेदारास काम करा नीट काम करा नीट काम नाही केलं मी नेहमी सांगतो की तुला काळ्यादी टॅकिंग तुझं बिल काढणार नाही लावली आता त्या चौकशी दर्गाच्या कामाची आहे काय काही म्हणजे एवढं कटआउट नसू नकोबा पोरांना सांभाळा एवढ्या मोठ्या गाड्या पाळ्या मोठ आल्या पन्नास पन्नास लाखाच्या डोळ्यात सहत लोकांच्या लोकांचे फुगत आहे हे आल्या म्हणून आले म्हणून मला आपल्याला सांगायचं की वाट्यावरची चर्चा जी असती ना तर ही चर्चा ऐकूच ना ते पाहू नका आणि आपलं डोकं खराब करून घेऊ नका असलेले ते पाच सहा काटे दहा काटे असतात त्याच्या माईचा पगार बबन रालोनी कर्म केला त्याच्या बापाचं पेन्शन बबन रालोनी कर्म केलं नरेंद्र मोदीजींनी सहा हजार रुपये बापाला फेरणीला दिले तुझ्या माईच्या तुझ्या बहिणीच्या तुझ्या बायकोच्या नावावर लाडक्या बहिणीचे पैसे आले तुझ्या अंगावरचे कपडे आमच्या सरकारचे तुझ्या पायातलं बूट चप्पल आमच्यामुळं आहे तुझ्या हातातलं ते डबडं मोबाईलचं आमच्यामुळे अरे आमचंच घेतो ना आमच्याच टँडावर करतो आम्हालाच बोलतो चुकीचे लिहतो अरे म्हणून राजकारणातले लोक काय टीका करतात मला त्याची शिकाय घेणं देणं मी प्रामाणिक माणूस आहे इमानदार माणूस आहे पक्ष पाहत नाही काम करतो आणि काही चुकलं तर मात्र सोडित नाही शेवटी राग येतो माणसाला पहा बरं तुमच्या आमदाराच्या काळात असं ते होतंच